नमस्कार मित्रांनो. <laughs> पूज्य पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती जागतिक मराठी साहित्य अभिवाचन महोत्सव आता हे तेविसावं वर्ष आहे आणि दरवेळेला आपण नवीन काहीतरी शोध घेतो आणि आपली स्पर्धा अधिक उत्साहात, अधिक ठिकाणी, अधिक स्पर्धक संघांसह साजरी व्हावी या हिशोबानं प्रयत्न करतो. तर आत्ता ह्यावेळी मला मनात येत आहे, आमच्या टीमला मनात येत आहे की ही जी काही वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात साधारणपणे वीस बावीस ठिकाणी आपली स्पर्धा होते, त्या केंद्रांवर आपली प्राथमिक फेरी वेगवेगळ्या ठिकाणी खूप छान तऱ्हेनं आयोजित होते. त्यांचीच आपण एखादी स्पर्धासारखं घेऊया का? म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्पर्धक संघांची संख्या किती आहे, त्यांना आमंत्रित करण्यासाठी कशा तऱ्हेने प्रयत्न केले, पोस्टर कसं केलं, काही एखादी कार्यशाळा घेतली का, कशी घेतली, या सगळ्याचं आपण एक लेखीमध्ये आम्हाला लिहून पाठवा. प्रत्येक केंद्राकडून तसं येणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यामध्ये ज्यांचा परफॉर्मन्स खूप छान असेल तो परफॉर्मन्स अर्थातच आपण एखादे परीक्षक नेमूया जे या सगळ्या बाबतीत शोध घेतील आणि त्याच्यातला सर्वोत्तम जो केंद्रप्रमुख ठरेल त्याला मान्यवरांच्या हस्ते आपण सन्मानित करूया आपल्या अंतिम फेरीच्या वेळेला चाळीसगावला. तेव्हा मित्रांनो, तयारीला लागा. काय काय करतायत ते आम्हाला कळवा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटेल. आहे ना गंमत? All the best.